कालच वाठार स्टेशन येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या विविध समस्यांबाबत ग्रामस्थांनी आंदोलनाचा पवित्रा पुकारला होता. यावर VM news मराठीच्या माध्यमातून ही ज्वलंत बातमी दाखवण्यात आली होती. VM news मराठीच्या दणक्याने तत्काळ प्रशासन खडबडून जागे झाले आणि लगेचच आज तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर जमादार यांनी व सर्व कर्मचाऱ्यांसमवेत वाठार स्टेशन ग्रामस्थ तसेच कॉन्ट्रॅक्टर यांची संयुक्तिक बैठक घेऊन सकारात्मक चर्चेने तूर्तास तरी वाठार स्टेशन ग्रामस्थांनी पुकारलेले आंदोलन स्थगित झाले असून पुन्हा एकदा VM news Marathi सर्वसामान्य जनतेला न्याय देण्यामध्ये सातारा जिल्ह्यातील नंबर 1ची मराठी वृत्तवाहिनी ठरली आहे. त्यामुळे सर्व वाठार स्टेशन ग्रामस्थांनी, पंचक्रोशीमधील नागरिकांनी VM news मराठीचे आभार मानले आहेत.
64 गाड्या निघाल्या नेरलिखितमध्ये जुन्यात, कुठं ठेवायला जागाच नाही त्या गोडाऊनला तर.
ती त्यांना ठेवायला जागा नसल्यामुळं.
आम्हाला हा निर्णय आहे बघा, हे निर्णय द्या.
बरं, ती जरी ॲम्ब्युलन्स ठेवली का नाही तर ते ॲम्ब्युलन्स झाकून ठेवा.
आतलं तुम्ही जसं कबूल
दिसताना
हा, त्याच्यावर झाकून
केलं ना तसं हे द्या.
विचित्र दिसतात ते झाकून ठेवा ॲम्ब्युलन्स एका बाजूला झाकून ठेवा ॲम्ब्युलन्स एका बाजूला.
याचं काय करा सांगा.
आता ऐका मी काय म्हणतो.
कॉन्ट्रॅक्टरला सांगा ना.
एवढं करायला सांगा आता यावेळेस.
हो, ती पण मी नाही सांगू शकत कुठे.
ते पंडित साहेब आहेत ना, पंडित साहेब तुम्ही बोला ना.
किरकोळ काम आहे ते कॉन्ट्रॅक्टरला करायला सांगा एवढं.